श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महालक्ष्मी माता आणि श्री गणेश देवतेची कृपा मिळवण्यासाठी दिवाळी सणाचे दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जातात. मान्यतेनुसार दीपोत्सवातील लक्ष्मीपूजन केल्यास जीवनामध्ये सुख शांती येते, तसेच समृद्धीचाही आशीर्वाद मिळतो. यंदा लक्ष्मीपूजनाच्या तारखेबद्दल सगळीकडेच गोंधळ तयार झालेला आहे, कारण अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीला आपण लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. यंदा अश्विन महिन्यातील अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 सुरू होणार असून 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5:55 समाप्त होणार आहे. त्यामुळे काही तज्ज्ञ असे म्हणतात की 20 ऑक्टोबर, तर काही म्हणतात की 21 ऑक्टोबर या दिवशी लक्ष्मीपूजन करावे. पण आपल्याकडे उदया तिथीनुसार प्रत्येक दिवस मानला जातो, म्हणजे सूर्याने जी तिथी बघितलेली असते त्यानुसार प्रत्येक दिवस आपल्याकडे मानला जातो. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते 21 ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचे असते. तर लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 8:10 असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे. आणि उद्या सकाळीच तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजेच काय, तर उद्या सकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कशासाठी लावायचा आहे, तर शत्रू आपल्या घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचं आपलं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल आणि त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये आलेला पैसा हा कायम घरामध्ये टिकून राहील आणि घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता आपल्याला भासणार नाही. यासाठी उद्या लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीच सकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. तर बघा, दिवाळीतील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. दिवाळीचे एकूण 5 दिवस असतात आणि त्यामध्ये लक्ष्मीपूजन हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. अमावस्याच्या तिथीवरती आपण देवी लक्ष्मीची पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये धन, धान्य, सुख, शांती, समृद्धी वर्षभर टिकून राहावी यासाठी आपण देवीला प्रार्थना करत असतो.
आणि आपल्याला जर या पवित्र तिथींवरती आपण काही प्रभावी असे उपाय केले तर त्याचे खूप चांगले फायदे देखील आपल्याला होत असतात. त्यामुळे उद्या लक्ष्मीपूजन दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी जमेल त्या वेळेमध्ये काही स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला ह्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करणं शक्य नसेल, तुम्ही श्रवण केलं म्हणजे ऐकलेत, यूट्यूबवरती गुगलवरती लावून द्या आणि ऐकलेत तरीही चालेल. तर कोणकोणते स्तोत्र आहे यामध्ये तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, ललिता सहस्रनामचं पठण करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर आपल्याला देवी लक्ष्मीचं स्मरण करत करत कराग्रे वसते लक्ष्मी हा जो श्लोक आहे तर त्या मंत्राचं पठण करून त्यानंतर आपल्या रोजच्या दिनचर्येला सुरुवात करायची आहे. सकाळी लवकर उद्या आंघोळ करून आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. कारण ब्रह्ममुहूर्तामध्ये ज्या वेळेस आपण आंघोळ करतो तर त्याला देवांची आंघोळ मानलं जातं आणि ज्या वेळेस संपूर्ण पृथ्वी तलावरती संपूर्ण देव जे आहेत तर ते भ्रमण करत असतात आणि या कालावधीमध्ये केलेल्या उपायांचं, केलेल्या सेवेचं हे पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती सर्व दूर होत असतात आणि नकारात्मकता दूर होत असते. त्याचबरोबर दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण रोज सकाळ संध्याकाळ देवांसमोर दिवा लावतो त्यावेळेस हा का लावतो, कारण आपल्या घरातील ज्या काही इडापिडा आहेत तर त्या दूर व्हावा, देवी लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा यासाठी आपण दिवा लावत असतो. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये तो पैसा संपूर्ण खर्च होऊन जात असेल. त्याचबरोबर काहीतरी आपल्याला अशा गोष्टी जाणवतात की घरामध्ये सतत आजारपण आहे, कितीही कष्ट करा, मेहनत करा, तरीही आपल्याला त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ मिळत नसेल. अशा ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी आपल्याला ज्या वेळेस पृथ्वी तलावरती हे पवित्र सण असतात, पवित्र तिथी असतात, त्यावेळेस केलेल्या उपायांचा आणि केलेल्या सेवेचा फळ हे हजारो पटीने जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असतं. आणि हे सर्व उपाय आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात आणि यामुळे देवी लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. अर्थात कष्टाला पर्याय नसतो, पण कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे सर्व करत असतो. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला सकाळी 11 वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम स्वच्छ आंघोळ करून आपली रोजची जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. दिवसभर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे.
एक मातीची पणती घ्यायची आहे आणि कापसाची जी वात असते तर त्या दोन वाती एकत्र करायची आहे आणि जोड वात तयार करून घ्यायची आहे. ही कापसाची वात तुम्हाला आपल्याकडे खोबरेल तेल असतं बघा, तर त्या खोबरेल तेलामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि त्या पणतीमध्ये टाकायची आहे. या पणतीमध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतं तेल तुमच्याकडे असेल देवपूजेसाठीचं तर ते वापरू शकता. तूप टाकलं तरीही चालेल. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला 5 प्रकारची धान्य ठेवायची आहे. जी कोणती पंचधान्य असेल, गहू, ज्वारी, बाजरी, डाळी वगैरे असतात आपल्याकडे, अशी 5 प्रकारची धान्य तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला त्या प्लेटवरती म्हणजेच जे आपण धान्य घेतलेलं आहे तर त्या धान्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. दिवा संपूर्ण घरातनं फिरवत फिरवत आपल्या मुख्य दरवाजावरती न्यायचा आहे आणि तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्याला तिथे नमस्कार करायचा, देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि तिथे बसून दिव्याला नमस्कार करून तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचं तुम्हाला 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. भगवान विष्णूंचं स्मरण करत करत ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही जर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. त्यानंतर दिव्या ज्यावेळेस थंड होईल त्यानंतर दिवा जो आहे तर तो तुम्हाला घरामध्ये तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. दिव्याच्या खाली जे धान्य ठेवलेलं होतं ते सर्व तुम्हाला पशु पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.